नमस्ते, गणपती बाप्पा मोरया. आज दिवस सहावा आणि आज आम्ही खूप मजा मस्ती करणार आहोत, ती तुम्हाला दाखवू. आज लास्ट डे आहे बाप्पाचा आमच्या घरी. सो तुम्ही कनेक्ट राहा. आणि आज गौरीचा वावसा आहे. सो काय काय झालेली आहे आम्हाला उठायला वगैरे आवरायला सगळं. तर तुम्हाला आता डायरेक्ट रेडी झाल्यावर भेटते, बोलूया नंतर.
टाक केळीच्या पानावर, इकडं टाक. हम्म. कोंड्या रोंड्या चाले चौरंग सोन्या चाले कोंड्या रोंड्या. आला गल्लीतून. चला पुढे चला पुढे चला.
आता जेवून येतो.
काटा रुपला भाऊजी भाऊजी काटा भाऊजी गेलेला काटा. ए, जिंकले बाबा, जिंकले.
आणि आता पहाटेचे पाच झालेले आहेत. मनाला गारवा देणारे आणि प्रफुल्लित वातावरण.
तर आता उद्या गणपती बाप्पा जाणार आहेत आणि आता पुढल्या वर्षीची वाट बघायला लागेल, एक वर्ष थांबावं लागेल. तर बघूया आता आणि खूप वाईट वाटतंय.
आता पुढल्या वर्षीची वाट बघावी लागेल.
खूप वाईट वाटतंय. जागरण, मस्ती, मजा सगळं मिस करू.
सगळं मिस करू, मजा मस्ती.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
पुढल्या वर्षी लवकर या.
Miss you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
आणि व्लॉग कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. बाय.